नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की मी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आम्हाला सबस्क्राईब केले तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देशातील आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये अखेर खरीप हंगाम 2024 आणि रब्बी 2022, 2023 म्हणजेच मागच्या 3 वर्षातील थकीत असलेल्या शेतकऱ्यांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा पीक विमा तुम्हाला मिळालेला आहे की नाही हे संपूर्ण अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये ट्रान्सफर झालेला आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि कोणत्या पिकांचा पीक विमा शेतकऱ्यांना भेटलेला आहे आणि हेक्टरी किती रुपये पीक विमा भेटलेला आहे आणि जर तुम्हाला तो पीक विमा भेटलेला नसेल तर तुम्ही कधीपर्यंत पीक विमा येईल याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित सर्व माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पीक विमा कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना मिळणार हे सर्वप्रथम आपण ह्या पाहूया. पहिला जिल्हा आहे हिंगोली. हिंगोलीतील ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा थकीत आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. यामध्ये 2022, 2023 आणि 2024 खरीप आणि रब्बी ह्या दोन्ही सुद्धा पीक विमा जमा झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, यामध्ये दुसरा तालुका आहे परभणी. मित्रांनो, परभणी तालुक्यामध्ये सुद्धा असेल, पाथरी असेल, पालम असेल, पूर्णा असेल, सेनापेठ असेल तर जितूर असेल, ह्या तालुक्यामध्ये पीक मास जमा झालेला आहे. यानंतरच तिसरा जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूर, भोकर, मुखेड तालुका, लोहा तालुका, किनवट तालुका, हदगाव तालुका, याचबरोबर हिमायतनगर तालुक्याचा सुद्धा समावेश आहे. धर्माबाद, नायगाव, उमरी, देगलूर, मुखेड आणि माहूर ह्या सुद्धा तालुक्याचा समावेश आहे. यानंतरचा चौथा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील अमदापूर, औसा, उदगीर, चाकूर, जळकोट, निलंगा, देवगणी, शिरूर, अनंतपाळ, रेणापूर आणि लातूर ह्या तालुक्याचा समावेश आहे. यानंतरचा पाचवा जिल्हा तो म्हणजे बीड. बीड जिल्ह्यामध्ये वडवाणी, परळी वैजनाथ, पाटोदा, आष्टी, शिरूर, अंबाजोगाई आणि केज ह्या तालुक्याचा समावेश आहे. ह्यानंतरचा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यामध्ये अंबड, घनसावंगी, जाफराबाद, जालना, परतूर, बदनापूर, भोकरदन आणि मठ ह्या तालुक्याचा समावेश आहे. ह्यानंतरचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ह्या जिल्ह्यामधल्या कन्नड असेल, सोयगाव असेल, सिल्लोड तालुका, परत संभाजीनगर, ह्यानंतर खुलदाबाद, वैजापूर, गंगापूर आणि पैठण तालुक्याचा समावेश आहे. यानंतरचा मराठवाड्यातील आठवा जिल्हा तो म्हणजे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातल्या भूम असेल, वाशिम असेल, कळंबा असेल, धाराशिव आणि तुळजापूर, उमर तालुक्यांचा समावेश आहे. आता हे झाले मराठवाड्यातील जिल्हे आणि आता यानंतरचा विभाग आहे तो म्हणजे विदर्भ आणि पूर्व विदर्भ. सर्वप्रथम पहिला जिल्हा अमरावती. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातली भातुकली, चंद्रपूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा, धारणी, अंजनगाव, सुर्जी, दर्यापूर, मोर्शी, वरुड, तिवसा, धामणगाव रेल्वे, नांदगाव, खांडेश्वर आणि अचलपूर ह्या तालुक्याचा समावेश आहे. ह्यानंतरचा मित्रांनो जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील अकोट असेल, तेल्हारा असेल, पातूर, बार्शी, टाकळी, बाळापूर, मूर्तिजापूर ह्या सगळ्या तालुक्यांचा समावेश आहे. ह्यानंतरचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील करंजा लाड तालुका, मंगरूळ ह्या तालुक्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, ह्यानंतरचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव असेल, चिखली असेल, जळगाव, जलोद आणि देवळगाव राजा, नंदुरबार, बुलढाणा, मलकापूर, मेहकर, लोणार, शेगाव, संग्रामपूर आणि सिंदखेड राजा या सगळ्या तालुक्यांचा समावेश आहे. यानंतरचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातील सोही तालुका जे असेल, राळेगाव असेल, बाबुळगाव तालुका असे, कळंबा, दिरगस, पुसद, महागाव, उमरखेड, झरी, जामणी आणि आर्णी तालुक्याचा समावेश आहे. तर मित्रांनो, हे झाले विदर्भातील जिल्हे. आता पूर्व विदर्भातील जिल्हे बघूया. यांच्यामध्ये नागपूर जिल्हा आहे, याचबरोबर वर्धा जिल्हा आहे, याचबरोबर भंडारा जिल्हा, गोंदिया, चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली जिल्हा, याचबरोबर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर. ह्या जिल्ह्यातील अकोले, जामखेड, कर्जत, कोपरगाव, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहता, राहुरी, शेवगाव, श्रीरामपूर, श्रीगोंदा आणि संगमनेर ह्या तालुक्याचा समावेश आहे. यानंतर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, सुरगाणा, देवळा, सटाणा, कौला, मालेगाव आणि नांदगाव ह्या तालुक्याचा समावेश आहे. ह्यानंतरचा मित्रांनो धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील धुळे तालुका, साक्री, सिंदखेड. मित्रांनो, याच नंतर जिल्हा जळगाव. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. वैयक्तिक क्लेमचा शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला होता. 2022 असेल, 23 असेल, 24 असेल किंवा रब्बीचा असेल, हा पीक विमा मंजूर झाला होता या जिल्ह्यामध्ये, परंतु वाटप झाला नव्हता. परंतु अखेर तो वाटप झालेला आहे. आता मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, वाशिम, पंढरपूर तालुका असेल, सांगली असेल आणि असेल परत माळवेड, माळा आणि करमाळा तालुक्याचा समावेश आहे. मित्रांनो, यांच्या व्यतिरिक्त राज्यातील उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप झालेला आहे. आता मित्रांनो, हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे याची थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी माहिती दिली होती की मागच्या 3 वर्षाचा पीक विमा जमा होणार. जसा की मागचे 3 वर्षे कोणते, खरीप 2022, 2024 आणि 23 ह्यामध्ये हे तीनही सीझनमधले खरीप आणि रब्बीचे सगळे पीक विम्याचे दावे आहेत ते क्लेम मंजूर आहेत. ज्या शेतकऱ्यांचा खात्यामध्ये ट्रान्सफर झालेली नाही पण तुम्हाला मंजूर झालेला आहे, मग तो विमा कंपनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये टाळाटाळ केली जात होती, तो वाटप आता केले जात नव्हता. परंतु अखेर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी याची दखल घेतलेली आहे. दखल घेतल्यानंतर राज्य सरकारला तशा सूचनाही दिलेल्या आहेत. आपले कृषी मंत्री असतील राज्याचे दत्ता मामा भरणे यांनीही सूचना दिली आहे की पीक विमा संदर्भातील यानंतर आपल्याला राज्यामध्ये ज्या काही 9 पीक विमा कंपन्या सगळ्या कंपन्यांना सूचना दिल्या आहे की आपल्याला 11 ऑगस्ट रोजी वितरण करायचं आहे. सगळे जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करा आणि ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे त्या आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे सुद्धा ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत.